अति काय करतं, अति येणं का बे, काय करून राहिला, अरे लगा अति ये, तथी ये, तथी गाठा आहे, तथी चिखल आहे. आपल्याला तिथं चिखल नाही. अबे तिथी पाय बेंदाड आहे, बेंदाड तोंडिया पडशील. हा, तथी काय म्हणते तथी, अरे तथी गाठा आहे जाऊ नको, अरे पोट्ट्या जाऊ नको. इकडे तसं नाही, पोट्ट्या गिट्ट्या कुछ नाही. इकडे सरळ बेंदाड तोंड्या दिसत नाही का?
बे तिथे जाऊ नको ना, तुला समजते का?
त्या डोळ्यात का केस गेले का, दिसते का तुला चिखोल आहे.
अरे कहना क्या चाहते?
हा, लँग्वेज मध्ये थोडा फरक येते, पण ते कसं आहे, आता इकडून जर आपण तिकडे एखाद्या वेळेस गेलो तर त्या लँग्वेजचा आपल्याला हसा येते. म्हणजे आम्ही बोलतो ना आमच्या लँग्वेजला ते हसते.
या नावाने ओळखल्या जातं.
वाशिमला ही एक वाकाटक राजाची नगरी म्हणून ओळखली जाते जुनी, सर्वात जुनी.
कशाची?
वाकाटक राजा.
वाकाटक.
वाकाटक राजा.
वाकाटक राजा.
हो.
एकंदरीत त्याचा इतिहास वगैरे काय सांगता येईल? काय होतं नेमकं ते?
नाही, एवढा इतिहास तर काय माहित नाही डीप मध्ये, पण
वाकाटक राजा होता आणि वाशिमचं नाव वत्सगुल्म होतं.
त्या राजाची हा, वत्सगुल्म होतं.
जुनं नाव वत्स.
वत्सगुल्म.
नंतर मग हळूहळू वाशिम झालं.
वाशिम.
वत्सगुल्मचं वाशिम झालं.
बरं.
आणि वाशिम मध्ये सर्वात म्हणजे तो की इंग्रजाच्या काळातलाच आहे.
हा.
तर वाशिम मध्ये दोन गोष्टी येतात. एक त्याच्या अगोदर इंग्रजाच्या काळापासून बालाजी मंदिर आहे आणि इंग्रजाच्या काळात बनलेला एक लेडी हार्डिंग दवाखाना आहे.
लेडी हार्डिंग हा जुना दवाखाना.
सर्वात
लेडी हार्डिंग नाही.
नाही ना हो, लेडी हार्डिंग आहे जरा फुला पुसला नाही, इंग्रजाच्या काळातला आहे ती. रेनॉल्ड दवाखाना, तिला बायाचा दवाखाना म्हणते.
रेनॉल्ड हॉस्पिटल हे सुद्धा इंग्रजांच्या काळातलं आहे.
रेनॉल होतापर्यंत जर तुम्ही कोणाला विचारलं ना तर तुम्हाला कोणी सांगणार.
राम राम मित्रांनो. मित्रांनो, मराठा किडागिरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि सध्या आपण आहोत वाशिमला. आता वाशिमला नेमकं प्रसिद्ध काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. एकंदरीत या ठिकाणी पाहण्यासारखं काय आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर आपण आहोत मित्रासोबत. नेमकं काय प्रसिद्ध आहे या ठिकाणी?
या ठिकाणी बालाजीचं मंदिर प्रसिद्ध आहे.
बरं, आणि दुसरं?
दुसरं म्हणजे येथे एक उद्यान आहे पाहण्यासारखं, लोकमान्य टिळक उद्यान, छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
बरं. बरं.
आणि त्याच्यानंतर पाहण्यासारखं जर झालं तर
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मैदान आहे.
बरं.
हां.
आता ह्या गोष्टी तर सर्वकडेच आहेत.
हां.
मंदिर तर आमच्या हिंगोलीत पण भरपूर आहेत.
हो, मंदिर तर.
नरसिंह नामदेव आहे, त्यानंतर औंढा नागनाथ आहे.
हो. हो.
वाशिमला काय आहे हो नेमकं असं? आणि वाशिमला सुद्धा खाण्यासाठी प्रसिद्ध काय असं?
खाण्यासाठी प्रसिद्ध म्हणसाल तर कल्लूचे भजे आहेत.
कल्लूचे भजे. <laughs> बरं, भजे तर सर्वकडेच आहेत. आमच्या हिंगोलीत पण खिचडी भजे आहेत.
नाही, पण
असं तुमच्या खिचडी फेमस मध्ये.
तसे फेमस विचारता ना, फेमस मध्ये तर कल्लूचे भजे आहेत आमचे.
हा, बरं. आता सर्वात मोठा प्रश्न की मले तुलेची भाषा काय हो?
भाषा जशी आमच्या इकडे
बरं, भाषा म्हणजे मले तुले. आता तुम्ही मला सांगा.
विदर्भाची बोली भाषा आहे.
आमची भाषा जरा कोळी आहे.
बर
आता कसं आहे, विदर्भाची भाषा जरा कोळी आहे. आता आणखी तुम्ही मंगरूळ साईड जासाल, मंगरूळ साईड आणखी थोडी कोळी वाटणार.
बर बर
अरे तसं इथं तिथं अशी भाषा येणार, एकदम वेगळी. तुम्ही त्याला एक जर बोलशील ते तर तुम्ही त्याला हास्य व्यक्त करसाल, म्हणजे हसणार तुम्ही त्यांच्या भाषेला.
बर.
असं बी भाषा आहे तिकडं.
आणि आता बरंच पाहिलं मी की फ्यूज, आता स्त्रीलिंगी पुरुष एखादा उच्चार, आता डीपीला आम्ही डीपी म्हणतो, तुम्ही काय म्हणता?
डीपीच म्हणतो आम्ही पण.
आणि आम्ही फ्यूज म्हणतो, तुम्ही काय म्हणता?
जुन्या काळातले माणसं म्हणत होते, पण आता कोणी म्हणत
आता नाही, आता फ्युजच म्हणतात. आता कसं आहे, जास्त तर समजा इकडे आता सगळे सुशिक्षितच आहेत, सर्वीकडे सगळीकडे झालेले आहेत, म्हणजे फ्युजच म्हणणार आहेत.
हो.
आता काही गोष्टी आहेत ते म्हणतात इथं तिथं असं.
हा, एकंदरीत जर आपण मित्र समजा, एखाद्या मित्राला जर आवाज द्यायचा झाला तर आपण काय आवाज देतो? म्हणजे टोपण नावाने काय बोलवतो एखादा?
ये इकडे ये. ये काळू ये.
तर मंगरूळ तालुक्यात आणखी वेगळं आहे वाशिम पडता. वाशिम तालुका जे आहे तर वेगळा आहे आणि मंगरूळ कारंजा, वाशिम मध्ये मालेगाव आणि रिसोड हे हे मिळते जुळते आहेत आणि वाशिम
हा, मालेगाव आणि रिसोड
मालेगाव, वाशिम, रिसोड हे तीन तालुके बोली भाषा जवळपास सेम आहे.
सारखी जवळपास म्हणजे सेम आहेच.
सेम.
थोडस काहीतरी 20-20 फरक येते.
फक्त मंगरूळ, मानोरा आणि कारंजा.
त्याच्यानंतर मंगरुळपीर, मानोरा आणि कारंजा इकडे गेलं ना, इकडे झालं सुरू. तती काय करून राहिला, अति येणं, अति काय करत, अति येणं का बे काय करून राहिला, अरे लगा अति ये, तथी ये, तथी गाठा आहे, तथी चिखल आहे. आपल्याला तिथं चिखल नाही. अबे तिथी पाय बेंदाड आहे, बेंदाड तोंडिया पडशील. हा, तथी काय म्हणते तथी, अरे तथी गाठा आहे जाऊ नको, अरे पोट्या जाऊ नको. तिकडे तसं नाही, पोट्या गिट्ट्या कुछ नाही. ते सरळ बेंदाड तोंड्या दिसत नाही का?
ते तिथे जाऊ नको ना, तुला समजते का?
तर डोळ्यात का केस गेले का, दिसते का तुला चिखोल आहे. हा, लँग्वेज मध्ये थोडा फरक येते, पण ते कसं आहे, आता इकडून जर आपण तिकडे एखाद्या वेळेस गेलो तर त्या लँग्वेजचा आपल्याला हसा येते. म्हणजे आम्ही बोलतो ना आमच्या लँग्वेजला ते हसते.
त्याच्या लँग्वेजला
कैसा लगा मेरा मजाक?
तर ही होती वाशिमची भाषा. आणि बोली भाषा म्हणलं की काहीतरी अलगच असतं. तर बोली भाषेतून सुद्धा वाशिमचा असा एक मनोगत व्यक्त होणारा असेल किंवा या ठिकाणची प्रसिद्ध देवस्थान असेल, बालाजी देवस्थान आहे, त्यानंतर खिचडी भज्या सुद्धा या ठिकाणचे फेमस आहेत, कल्ल्याचे भजे असे म्हणतात, वापारी चहा असा प्रसिद्ध आहे.
वापारी चहा, वापारी चहा, पोहे भजी.
आणि वाशिमची जुनी ओळख जी आहे ती कोणत्या नावाने समजा काय ओळखले जाते की त्या ठिकाणी जुनं आपण जसं म्हणतो नंदी, ही नंदी जुनी ओळख होती. तसंच दुसरी ओळख काय असेल की वाशिमला या नावाने ओळखल्या जाते?
वाशिमला ही एक वाकाटक राजाची नगरी म्हणून ओळखली जाते जुनी, सर्वात जुनी.
कशाची?
वाकाटक राजा. वाकाटक राजा.
वाकाटक राजा.
हो.
एकंदरीत त्यांचा इतिहास वगैरे काय सांगता येईल काय होतं? एकंदरीत त्यांचा इतिहास वगैरे काय सांगता येईल काय होतं नेमकं ते?
नाही, एवढा इतिहास तर काय माहित नाही डीप मध्ये, पण
वाकाटक राजा होता आणि वाशिमचं नाव वत्सगुल्म होतं.
त्या राजाची हा वत्सगुल्म होत.
जुनं नाव वत्स, नंतर मग हळूहळू
वत्सगुल्म.
वाशिम.
वाशिम झालं.
वत्सगुल्मचं वाशिम झालं.
बरं.
आणि वाशिम मध्ये सर्वात म्हणजे तो की इंग्रजाच्या काळातला जे आहे, तर वाशिम मध्ये दोन गोष्टी येतात.
हा,
एक त्याच्या अगोदर इंग्रजाच्या काळापासून बालाजी मंदिर आहे आणि इंग्रजाच्या काळात बनलेला एक लेडी हार्डिंग दवाखाना आहे.
लेडी हार्डिंग हा जुना
सर्वात
लेडी हार्डिंग नाही,
नाही ना हो, लेडी हार्डिंग आहे जरा फुला फुला नाही, इंग्रजाच्या काळातला आहे ती.
लेडी हार्डिंग थोडा आहे ते.
बायाचा दवाखाना म्हणतात त्याले.
ते बाळाचा दवाखाना रेनॉल्ड्स
रेनॉल्स, रेनॉल दवाखाना, तिला बायाचा दवाखाना म्हणतात.
रेनॉल्ड हॉस्पिटल हे सुद्धा
रेनॉल होता पर्यंत जर तुम्ही कोणाला विचारलं ना तर तुम्हाला कोणी सांगणार नाही, पण तुम्ही जर म्हटलं बायाचा दवाखाना जुना, तुम्हाला कोणी नेऊन घाललं.
वाशिमच्या पुसद नाक्याच्या
बाळाचा दवाखाना.
बस.
समोर.
हो.
तर मला वाटते की या ठिकाणी दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखलं की पाटणी चौक. पाटणी चौक सांगितल्यानंतर त्या ठिकाणी वाशिमची अशी ओळख आहे नंदी आणि दुसरी गोष्ट पाटणी चौक.
पाटणीचं.
वाशिमची 1998 ते समजा आतापर्यंत पाटणी चौक म्हणून मेन आपल्या वाशिमची बाजारपेठ जी आहे तर ती ओळख आहे.
हा, पाटणी चौक म्हणजे
तसं मेन वाशिम जे गाव आहे तर ते गणेशपेठ, गुरुवार बाजार, त्यानंतर ते मन्नासिंग चौक, हे जे जुने जे आहेत हे ते मेन मार्केट होतं तेव्हा.
हम्म हम्म बर
पण आता या 98 पासून जे आहे तर आतापर्यंत पाटणी चौक, आता याच्या पुढे एक पाटणी कमर्शियल कॉम्प्लेक्स झालं ते, आणि नंतर इकडं आपल्या अकोला नाक्यावर एक कॉम्प्लेक्स झालेलं आहे मेन आपल्या याचं नगर परिषदचं ते, म्हणजे असं वाढत वाढत गेलेलं वाशिम.
बर बर.